अजून एक महत्त्वाचा विषय आपल्या सर्वांसमोर मांडायचा होता. बऱ्याच जणांचे फोन आले की आम्ही तक्रार दिली होती खरीप दोन हजार तेवीसच्या नुकसानीच्या अनुषंगाने, अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं आणि आम्ही तक्रार दिली होती, परंतु आमचे पंचनामे काही केले नाही विमा कंपनीने, आणि मग असं असलं तर मग अन्याय होईल आमच्यावरती. तर या बाबतीमध्ये मी अधिकाऱ्यांबरोबर बोललोय, कंपनीच्या पण आणि आपल्या कृषीच्या पण. तुम्ही ती काळजी करू नका, ॲव्हरेज आउट केलं जाईल. साधारण सर्वांना सरसकट टक्केवारी ठरवली जाईल आणि त्यामुळे ज्याचे पंचनामे झाले नाहीत, म्हणजे समजा मी नुकसान झाले हे कळवलं होतं परंतु माझा पंचनामा झाला नाही, तरी देखील मला ह्या एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांमध्ये यादीत जर माझं नाव असेल तक्रार दिलेल्या शेतकऱ्यांच्या, तर मला पीक विमा मिळणार आहे. परत एकदा मी सांगतो, जरी पंचनामा झाला नसला तरी तुम्ही वेळेत नुकसान झाले हे कळवलं असेल आणि तुम्ही त्या एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांच्या यादीत असाल तर आपल्याला मदत जी आहे, पीक विमा जो आहे तो आपल्याला मिळणार आहे. त्या बाबतीमध्ये स्पष्टता आपल्याला द्यायची होती. आणि काही छोटे छोटे विषय, काही अडचणीचे मोठे विषय पण येणार आहेत. एवढी मोठी रक्कम आणि एवढे मोठे संख्येने शेतकरी असल्यामुळे थोड्या अडचणी येणार आहेत. एक एक अडचण आपण दूर करू, आपण चिंता करू नका. परत एकदा मी सांगतो की ज्या शेतकऱ्यांनी खरीप दोन हजार तेवीस मध्ये नुकसान झालंय हे कंपनीला कळवलं होतं, अशा सर्व शेतकऱ्यांना येणाऱ्या आठवड्याभरामध्ये पीक विम्याचे पैसे खात्यावरती उपलब्ध होतील, यासाठी आपला पाठपुरावा चालू आहे. आणि जरी आपला पंचनामा वैयक्तिक स्वरूपात आपल्या शेतावरती येऊन केला नसला तरी चालेल, फक्त अट एवढीच आहे की वेळेत आपण नुकसान झालंय हे विमा कंपनीला कळवलं असलं पाहिजे. आपण तेव्हा सांगितलं होतं बघा, इंटिमेशन हा शब्द आपण वापरला होता. नुकसान झालं की कळवा विमा कंपनीला किंवा आपल्या कृषी विभागाला आणि पोच घ्या. तर तो भाग ज्यांनी केलेला आहे अशा एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांना येणाऱ्या आठवड्याभरामध्ये पैसे उपलब्ध होतील. ठीक आहे, म्हणजे पंचनामा आपला झाला नाही म्हणून तुम्ही काळजी करू नका. तुम्ही नुकसान झालंय हे कळवलं असेल तर पुरेसं आहे. धन्यवाद.